लावशील का कपाशी? लावशील कपाशी? बराबर लिंब विकत होता, भाजीपाला विकत होतो मी, बराबर दोन पैसे घरी आणायचो, गाडीमध्ये फिरायचो. घरचे म्हणे ठोक पीक लावा, ठोक शेती कर, कशाला जोडधंदा करतो, आपला खानदानी धंदा शेती. आता घे वेदना. हा कसा आभाळ आलं, हा कापूस भिजू राहिला. करशील का शेती? मजूर भेटत नाही. आईला 400 रुपये रोज केला, मजूर भेटत नाही. आता येच घरच्या घरी कापूस. अरे बापा, मी फसलो, तुम्ही शेती करू नका, तुम्ही येच शेती. बाप म्हणे शेती कर म्हणे शेती, गुपचिप. बायको बी तशीच म्हणे, मी करून घेईन म्हणे. आता पा कापूस किती फुटला, पा पा कापूस किती फुटला, किती फुटला कापूस. हाय काय चल बाय, 60 रुपये धाडा करून बी बाया येऊन राहिल्या. कर शेती, येच आता घरच्या घरी. कर शिंका शेती. अरे मी फसलो, तुम्ही करू नका. हे सरकार लय अवघड सरकार आहे, याला शेतकऱ्याची कदर नाही. तिकडं बिहारमध्ये जाऊन प्रचार करून राहिले. इकडं पाठवा ना मजूर, रोजगार हमीचं. लावशील का कापूस, लावशील का कापूस? येच आता पट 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 पट, येच येच आता, तुला पर्यायच नाही याच्याशिवाय आता.